जरांगेच्या आंदोलनाबाबत विश्लेषण, सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून विश्लेषण. सैनिक समाज पार्टीची विचारधारा अशी आहे की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनीच घटना बनवली आहे. आमची विचारधारा आरक्षण संपलं पाहिजे, आरक्षण हा विषय नको आहे असा आहे. ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहितानाच फक्त 10 वर्षासाठी आरक्षण केलं होतं आणि ते नंतरच्या राजकारणी लोकांनी वाढवत गेले आणि त्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण झाली. मला आरक्षण त्याला नको, त्याच्यातलं आरक्षण मला पाहिजे, अशी एक धारणा निर्माण झाली. त्यामुळे हे आंदोलन वगैरे होत आहे. त्यासाठी मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला, देशातील तमाम जनतेला आव्हान करू इच्छितो, आठवण करून देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली होती. आता सैनिक समाज पार्टी ही छत्रपतीच्या मावळ्यांच्या वंशजाची पार्टी आहे. सैनिक समाज पार्टी पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेने भारावलेली पार्टी आहे. त्यामुळे सर्वांना समान हक्क, सर्वांना समान संधी देण्यासाठी सैनिक समाज पार्टी कटिबद्ध आहे. त्यामुळे आत्ताच्या सरकारला शक्य झालं नसेल की जरांगेचं आंदोलन हे केवळ एका जातीसाठी असल्याने त्याच्यावर चर्चा करण्यासाठी हा जर मुद्दा, छत्रपतींचा मुद्दा, छत्रपती महाराजांच्या स्वराज्याच्या स्थापनेचा मुद्दा स्मरणात घेतला असता तर हे आंदोलन होऊ दिलं नसतं, याची आवश्यकता नव्हती. त्यामुळे या संदर्भात मला माझ्या एका सैनिकाने, माजी सैनिकाने त्याची आपबीती बताया की तो माजी सैनिक आणि दुसरा एक माजी सैनिक तलाट्याच्या नोकरीसाठी त्यांनी अर्ज भरला होता. निवड करताना त्याला याला 120 मार्क होते, पण प्रतिस्पर्ध्याला होते 90 मार्क, तरी त्याची निवड झाली 90 मार्कवाल्याची, कारण त्याला माजी सैनिकाचं आरक्षण आणि जातीचं आरक्षण मिळालं. त्यामुळे याच्यावर अन्याय झाला. हा जो विषय आहे तो अन्याय होण्याचा नाही, कारण एक आरक्षण घेतलं तर दुसरं घेता येणार नाही असा नियम आहे. परंतु निवड करणाऱ्या अधिकाऱ्यांचा अज्ञानापोटी त्यांनी ही चूक केली असावी.
आता सैनिक समाज पार्टीने हा जो विषय विश्लेषण करण्याचा उद्देश घेतला आहे की आमचे मोरे साहेब, ज्यांनी की तुकाराम डफळ यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभाग घेतला होता आणि तुकाराम डफळ यांना तिसऱ्या क्रमांकावर पोहोचण्याच्या कार्यात सहभाग घेतला होता, त्यांनी मला फोन करून विचारलं. मी त्यांना विश्लेषण करून सांगितलं की बाबा, आपण मराठ्याच्या विरुद्ध नाही, आपण ना कोणत्या समाजाच्या विरुद्ध नाही. आपली सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही आरक्षण विरहित समाज निर्माण करण्याची विचारधारा आहे. आरक्षण मागूच नाही, आरक्षण देऊच नाही ह्या विचारधारा आहे. आरक्षणाने लायक उमेदवार मागे पडतो आणि नको तो उमेदवार पुढे जातो, त्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला आरक्षण द्यायचंच असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लोकांना आरक्षण द्या. मग तो कोणत्या जाती धर्माचा असला तरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे या हाच फक्त क्रायटेरिया लावा, तो पण काही काळासाठीच लावा, कारण सर्व समाज सुशिक्षित झालेला आहे. यांच्या डोक्यात जो समाज असेल जो आर्थिक दृष्ट्या मागास आहे आणि जातीचं आरक्षण हवं आहे, अशा माणसांना आरक्षणाची आता त्या समाजाला जरूर राहिली नाही. कितीतरी असे वंचित घटक आहेत, त्यांचे मुलं, तरुण मुलं सुशिक्षित झालेले आहेत, पोलीस झाले आहेत, सैन्यात गेलेले आहेत आणि सरकारी नोकरीमध्ये समावेश झालेले आहेत, UPSC, MPSC परीक्षा पास झालेले आहेत. अशा लोकांना आरक्षणाची काय गरज आहे? त्यामुळे हे आरक्षण जे द्या सरकारने जरांगेंना च्या दबावामध्ये येऊन काही तडजोड चालू आहे, ती सर्व तडजोड सैनिक समाज पार्टीच्या विचाराधीन नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे विश्लेषण याच्यासाठी केलं आहे की सैनिक समाज पार्टीचं सरकार आल्यावर नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यातील नियमाप्रमाणे सर्व धर्मीयांना समान हक्क, समान संधी देण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार कटिबद्ध आहे. सैनिक समाज पार्टी ही सर्व समाजाला घेऊन चालणारी पार्टी आहे, सर्व समाजाची पार्टी आहे. कारण फौजमध्ये आरक्षण ह्या विषयावर ना नोकरी मिळते ना प्रमोशन मिळतं. त्यामुळं कॅपेबल असेल तो कमिशन ऑफिसर होतो, त्याच्या नंतर तो JCO होतो, वार होतो. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ही विचारधारा मांडलेली आहे की विदाऊट आरक्षण समाज निर्माण करायचा आहे आणि ते आम्ही सैनिक समाज पार्टीचं सरकार आल्यावर निश्चित करणार आहोत आणि तेच पुनरावृत्ती होणार आहे. छत्रपतीच्या स्वराज्याची पुनरावृत्ती होणार आहे. त्यासाठी सर्व समाजाने सैनिक समाज पार्टीच्या या विश्लेषणाकडे ध्यानपूर्वक लक्ष द्यावं आणि त्याच्यावर विचारमंथन करून संपर्क साधावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.